नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मिनू मुंबईकरच्या लावणीने पिंपळगाव कोळी थिरकले, नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. युवा नवतरुण मित्रमंडळ पिंपळगाव कोळी यांच्या सौजन्याने दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पिंपळगाव कोळी येथे भव्य अशा मराठमोळ्या लावणी नृत्यांच्या सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात मुंबई पुणेकर टॉप लावणी स्टार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आपल्या हटके आणि प्रभावी नृत्य सादरीकरणांनी संपूर्ण महाराष्ट्राला वेड लावणाऱ्या प्रसिद्ध नृत्यांगना मिनू मुंबईकर यांनी आपल्या संचासह लावणी सादर करत उपस्थित प्रेक्षकांची मने जिंकली. कार्यक्रमाच्या सुरुवातीपासूनच लावणीच्या ठेक्यांवर परिसर भारावून गेला होता. पारंपरिक मराठी संस्कृतीचे दर्शन घडवणाऱ्या लावणी नृत्याने प्रेक्षकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावत उत्स्फूर्त दाद दिली. मिनू मुंबईकर यांच्या सशक्त भावनाट्य, नृत्यकौशल्य आणि तालबद्ध सादरीकरणामुळे कार्यक्रमात रंगत निर्माण झाली. प्रत्येक सादरीकरणानंतर प्रेक्षकांकडून टाळ्यांचा कडकडाट होत होता. युवा नवतरुण मित्रमंडळ पिंपळगाव कोळी यांच्या नियोजनबद्ध आयोजनामुळे हा कार्यक्रम अतिशय शांततेत व शिस्तबद्ध वातावरणात पार पडला. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी नागरिकांनीही मंडळाला मोलाचे सहकार्य करत उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. तसेच कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टीने Lakhandur पोलीस स्टेशनचे सर्व कर्मचारी यांनी विशेष सहकार्य केले, त्यामुळे कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. या यशस्वी कार्यक्रमामागे मंडळाच्या पदाधिकाऱ्यांचे अथक प्रयत्न महत्त्वाचे ठरले. मंडळाचे अध्यक्ष योगेश भाऊ गहाणे, उपाध्यक्ष जितू परशुरामकर, सचिव प्रकाश पाटील परशुरामकर, सहसचिव राजू परशुरामकर आणि कोषाध्यक्ष रोहित तुपटे यांनी नियोजन, व्यवस्थापन आणि समन्वय साधत कार्यक्रम यशस्वी करून दाखवला. ग्रामीण भागातही मराठी कला, सांस्कृतिक आणि परंपरेचा वारसा जपण्यासाठी अशा सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन आवश्यक असल्याचे मत उपस्थित नागरिकांनी व्यक्त केले. या युवा नवतरुण मित्र मंडळ पिंपळगाव कोळी यांच्या या उपक्रमाचे सर्व स्तरावरून कौतुक होत असून भविष्यातही असे दर्जेदार कार्यक्रम आयोजित करण्याची अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली आहे.